येळकोट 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 पुण्यश्लोक अहिल्या देवींचा पुण्यश्लोक अहिल्या देवींचा.
कॅबिनेट बैठकीत अहमदनगरचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर करण्याचा निर्णय घेतल्याने राहाता शहरातील ग्रामस्थ आणि धनगर समाजाने राहाता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून तसेच एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटलांचे आभार मानले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नाव दिल्याने धनगर समाज विखे पाटील यांच्या आयुष्यभर ऋणी राहील असे बोलताना सांगितले. यावेळी विजय गिधाड, विशाल गिधाड, रंगनाथ गिधाड, संजय बाकरे, मारुती गिधाड, राजेंद्र गायकवाड, सर्जेराव भगत, दीपक गायकवाड, संतोष गिधाड, गणेश गिधाड, अभिजित गायकवाड, कैलास मेचे, शिवम गिधाड, विकास गिधाड, सौरभ बाकरे यांच्यासह आदी उपस्थित होते.
जो प्रश्न निलंबित होता, प्रलंबित होता की अहमदनगर जिल्ह्याचं जे नामकरण आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जे करण्यापासून, तर आज जो काल जो कॅबिनेटमध्ये मोठा निर्णय झाला, जो शिंदे सरकार असेल किंवा अजितदादा पवार फडणवीस सरकार असेल, तर यांनी जो मोठा निर्णय घेतला की जे अहमदनगरचं नामकरण बदलून अहिल्यादेवी होळकर करण्यात आलं, यामुळं नगरवासियांना तसंच राहाता तालुक्यांना व सर्व धनगर समाज बांधवांना जो मोठा आनंद झाला आहे आणि त्यापासून सर्वच जे महायुती सरकार आहे त्यांचं सर्व समाजाकडून नगरवासियांकडून आभार व्यक्त करतो. आणि तसंच या प्रकारे तर रा नगर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे रा माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचं पण आभार व्यक्त करतो. तसंच माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचं खूप आमूलाग्र असं त्यांचं योगदान यांनी दिलं, तर त्यांचं पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व देवे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार व महाराष्ट्राचे दुग्धविकास मंत्री माननीय श्री आमचे राहत्याचे भाग्यविधाते नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब व त्यांचे सुपुत्र युवकांचे प्रेरणास्थान सुजयदादा विखे पाटील यांचे जाहीर आभार मानतो व त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे नाव केल्याबद्दल हा समस्त धनगर समाज त्यांच्याप्रती हार्दिक आभार मानतो. येळकोट येळकोट जय मल्हार.
काल राज्य शासनाने अहमदनगर जिल्ह्याचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे ठेवण्याकामी गेले अनेक वर्षापासून समाज बांधवांची व नगरवासियांची जी इच्छा होती ती पूर्ण केल्याचं काम कालच्या राज्य सरकारच्या कॅबिनेट मिटिंगमध्ये अहमदनगर जिल्ह्याचं आल्या पुण्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. प्रथमतः सर्व कॅबिनेटचं व राज्य सरकारचं आभार मानतो व या कामी विशेष करून राज्याचे व अहमदनगर जिल्ह्याचे मंत्री व पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, सन्माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या पुढाकारातून या मागणीला पूर्ण यश आलं आहे. मी सर्व धनगर समाज असेल त्याप्रमाणे नगरवासी यांच्या वतीने, राहता वासी यांच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद मानतो व राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं उपस्थित सर्वांच्या वतीने धन्यवाद करतो व त्यांना देखील त्यांना देखील सर्व समाज बांधवांच्या वतीने आपण या जिल्ह्याचं नाव बदलून जो ऐतिहासिक निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी फटाकडे वाजवून एकामेकाच्या तोंडात पेढे भरून या ठिकाणी स्वागत केले आहे. मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्रित आले आहे.
पेढे घेऊन या.
या कामी राहता मंदिर वीरभद्र मंदिराचे पुजारी सर्जेरावजी भगत, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते संजयजी भाकरे व त्याप्रमाणे उपनगराध्यक्ष मारुती अण्णा गिदार, वीरभद्र ट्रस्टचे उपाध्यक्ष राजेंद्रजी गायकवाड व सर्व युवक समाज बांधव सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद करतो. का मोठा जल्लोषात त्यांनी या ठिकाणी या निर्णयाचं, शासन निर्णयाचं स्वागत केलं, त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट.
आज या नगर जिल्ह्याचं नामंत्रण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे झालं, याचा जो आनंद आहे, धनगर समाज असो, अजून त्याला जोडून काही समाज मानणारे समाज असो, इतका हा असा आनंद आमच्या जो काल कॅबिनेट मंत्री या महायुती सरकारने हे केलेला आहे, त्याचा आम्हाला रात्री झोप सुद्धा येईना. इतका मोठा आनंद हा विखे कुटुंबाने, आमदार साहेब, मंत्री असो, आमचे दादा सुजय दादा असो, शालिनीताई असो, इतका मोठा समाजाला यो आनंद झालेला आहे. हा बराच दिवसापासून रखडलेलं आज त्यांनी हे पुरं केल्याबद्दल याच राहता तालुक्याचे धनगर, राहता शहरातले धनगर असो या नगर जिल्ह्याचे धनगर समाज असो, हे विखे पाटलांच्या काही सदैव ऋणी राहतील.
नगर या अहमदनगर जिल्ह्याचे नाव होते, परंतु अहिल्याबाई होळकर आता अहमदनगरचे नामकरण झालेले आहे. आपले राहता येथे माननीय नामदार साहेब एकनाथ पाटील शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फार मोठा निर्णय घेऊन अहिल्याबाई देवी होळकर अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण जाहीर केलेले आहे.
अहिल्याबाई होळकर या भारतामध्ये यांचं कर्तृत्व, यांचे विचार, यांचे आचार, त्या अहिल्याबाईंनी सर्वसामान्य माणसाच्या हिताकरता अनेक योजना राबवल्या. मग त्या बारवाच्या असतील, राजा राजवाड्यांचे वाडे असतील, गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम अहिल्याबाई होळकरांनी केलं. म्हणून आज संपूर्ण भारत देश अहिल्याबाईच्या नावाने जय जयकार करतो. कर्तृत्व आणि माणूस खरा ठरतो. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये काल कॅबिनेटची बैठक झाली. त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनाने नगर जिल्ह्याचं नाव अहमदनगर ऐवजी अहिल्याबाई होळकर हे नाव देण्यात आलं. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानतो आपल्या सर्वांच्या वतीनं. विशेषतः नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्या सहकार्याने, यांच्या पुढाकारानं या जिल्ह्याचं नाव बदललं. आज सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना, नुसता धनगरांनाच आनंद आहे, आम्हा सर्व जाती धर्माच्या लोकांना आनंद झाला का अहिल्याबाईचं कार्य, अहिल्याबाईचे विचार आचार, अहिल्याबाई इतिहास घडवला अहिल्याबाईंनी. माणूस कर्तव्याने ठरतो, माणूस कर्तव्य ही करी, ज्याने हिताचे कार्य केले, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम अहिल्याबाईंनी केलं. म्हणून विशेषतः आमच्या राहत्या गावामध्ये शिवाजी चौकामध्ये सगळं सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी जय जय घोष करण्यात आला व अहिल्याबाईला अहिल्याबाईचं नाव सूर्यचंद्र आहे तोपर्यंत अजरामर राहो हीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
News seventeen साठी अजय जाधव, राहाता.